मित्रांनो, तुम्ही वाढदिवस साजरे करताय पण जास्त उत्साहपणे साजरे करू नका. सध्या एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की एक चूक त्याला भोवली आणि आयुष्य संपले. ज्याच्या घरात मुलाच्या बर्थडे पार्टीची वाट पाहत होते तिथे त्याचा मृत्यूदेह आढळला. तर व्हिडिओ काय आहे तो बघा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आनंदाच्या वातावरणात शोक पसरला. एका चुकीने हसतखेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं इथं तुम्हाला दिसतंय. उत्तर प्रदेशातील शिवशंकर धाममधील ही घटना आहे आणि जयरामचा मुलगा धर्मेंद्र कुमार वय वीस वर्ष असं मुलाचं आहे. वाढदिवसाची पार्टी करून घरी परतत असताना दीक्षितपूर ओव्हरब्रिज होता आणि तो ओव्हरब्रिज ओलांडताना एका टोकावरून दुसरी टोकावर उडी मारताना हा अपघात झाला. ओव्हरब्रिजवरून पडून विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. स्थानिक लोकां लोकांच्या माहितीवरून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आहे आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. या घटनेने तरुणा तरुणाच्या कुटुंबावर डो दुःखाचा डोंगर कोसळल्याचं इथे तुम्हाला दिसतंय. आणि असे स्टंट तुम्ही कधीही करू नका, ते तुमच्या जीवावर बेतू शकतात.